मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आज पंढरपूरमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता पंढरपूरमध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चामध्ये आज मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस आणि देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबीय सुद्धा सहभागी होणार आहे. त्यामुळे आज पंढरपूरमध्ये अशा प्रकारे हा जनआक्रोश मोर्चा असेल. सर्व समाज बांधव यामध्ये सहभागी होतील. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सातत्यानं जनआक्रोश मोर्चा निघतात आणि आज पंढरपूरमध्ये अशा प्रकारे जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मनोज जरांगे, सुरेश धस, आमदार सुरेश धस सुद्धा या मोर्चात सहभागी होतील. तर पंढरपूरमध्ये या जनआक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर काय नेमकी परिस्थिती आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आणि परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आणि या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज पंढरपूरमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी ठीक 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून या मोर्चाला प्रारंभ होणार आहे आणि या मोर्चासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे असतील, बीडमधील आमदार सुरेश धस असतील, युवराज छत्रपती संभाजी राजे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तसेच संतोष देशमुख यांचे कुटुंबीय असतील आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय असतील, हे सुद्धा या मोर्चामध्ये उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि या मोर्चासाठी सोलापूर जिल्ह्यातून जे बांधव आहेत ते उपस्थित राहणार आहेत. सकल मराठा समाजानं आणि बहुजन समाजानं आवाहन केलेलं आहे की या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी बहुसंख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा तहसील कार्यालयामध्ये जाईल आणि याच ठिकाणी त्यानंतर जाहीर सभेचं सुद्धा आयोजन केले जाणार आहे. त्यामुळे आता या मोर्चाची उत्सुकता सर्वांना लागून राहिल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, झी 24 तास, पंढरपूर.